नमस्कार, मी पत्रकार दादासाहेब नीळ, Prajaseva News Channel मध्ये आपले हार्दिक स्वागत. सध्या सोलापूर महानगरपालिका रणधुमाळी दोन हजार सव्वीस सुरू आहे. या सोलापूर महापालिकेकडे संपूर्ण जिल्ह्यासह राज्याचं लक्ष लागलं आहे. असं असताना सोळा तारखेला विजयाचा गुलाल कोण उधळणार हे आपल्याला स्पष्ट दिसणार आहे. तत्पूर्वी उमेदवारांच्या थेट मुलाखती कार्यक्रम आपण घेतोय आणि या थेट मुलाखतीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक नऊ अ अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीचे, ज्यांनी काँग्रेस पक्षामध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम केलं आहे, माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे कट्टर समर्थक म्हणून ज्यांची ओळख आहे असे दत्तू आण्णा बंदपट्टे यांच्याशी आपण थेट जोडले गेलो आहे. सर्वप्रथम आपण आपला परिचय करून द्यावे.
मी दत्तू बंदपट्टे, प्रभाग नऊमधला उमेदवार.
तर अण्णा, आपण या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गेल्या किती वर्षापासून कार्यरत आहात?
साहेब, मी दोन हजार तेराला प दोन हजार बारा ते दोन हजार सतरामध्ये मी निवडून आलो अपक्ष उमेदवार.
बर
मी काँग्रेसमध्येच आहे. काँग्रेसमध्ये काँग्रेस सोडून जाणार नाही आहे मी.
बर
असं आहे. आज प्रचाराला आम्ही निघालो होतो.
हो
दोनशे छप्पन गाळा, गवईपेठ, विठ्ठलपेठ, सर्व आम्ही प्रचारला गेलतो. सर्वांची त्यांच्याशी सर्व मतदारची आम्ही काय मुलाखत घेतली, त्यांची बोललो त्यांच्याशी, आम्ही संवाद साधला त्यांच्याशी.
काय प्रतिसाद आहे?
त्यांनी प्रतिसाद आम्हाला काँग्रेसला, महाविकास आघाडीला चांगला आहे प्रतिसाद.
बर
प्रत्येक कार्यकर्ता तेच सांगतो आहे, पाच वर्ष झाले साहेब तुम्ही केलेले कामं आहे, त्याच्यापुढं ते नगरसेवक चार आलेले निवडून त्यांनी कसलं आहे त्यांचं तोंड आम्ही बघितलं नाही.
हो, असं स्पष्ट बोलतात.
त्या लोक स्पष्ट बोलतात मतदार. एक दिवससुद्धा आमच्या गल्लीत येऊन काय अडचण आहे बघितली नाहीत. आम्ही फोन केलं तर आम्ही ते मुंबईला आहे, पुण्याला आहे, कोण म्हणताय हैदराबादला गेलो आम्ही, हे सांगत आले त्यांनी. आज जवळजवळ आठ वर्ष झाले त्यांनी आमच्याकडे पिरकीना, एकजण बी पिरकीना.
असं असताना सुद्धा जे उमेदवार होते ते मतदारांशी, नागरिकांशी भेटीगाठी देत नाहीत, नवे फोनसुद्धा उचलत नाहीत. परंतु दत्तू मात्र गेल्या अनेक वर्षापासून ज्यांची समाजसेवेशी नाळ जुळलेली आहे, या समाजसेवेच्या माध्यमातून अण्णा आपण कोणकोणती गरिबांची कामं केली?
मी नगरसेवक नसतानासुद्धा मी त्यांची कामं करून दिली. अर्जंट क पाईप फुटलं इथं म्हणून तर मी माणसाने येऊन ते कामं करून दिलं लोकांना. इथं डेनिन थुंबलं आहे म्हटलं तर ते सुद्धा काम करून घेतलं मी.
आणि कसं आहे, मतदार आम्ही जायच्या अगोदर आम्ही बोलायच्या पहिले त्यांनीच बोलतात आम्हाला, हे असं झालं, हे असं झालं, हे नगरसेवक येत नाही, तिथं काम करत नाही, त्यांना तुम्ही केलेलंच काम आहेत. आता आम्हाला प्रत्येक कुंड प्रतिसाद चांगला आहे. हां,
निश्चितपणे नगरसेवक नसताना सुद्धा दत्तू आण्णा बंदपट्टे हे काम करत असतात आणि काम केलेलं आहे आणि इथून पुढे ते करते करणार असा आत्मविश्वास प्रत्यक्ष मतदारांचाच त्यांना भेटतोय आणि त्यामुळे अण्णा आपला विजय हा निश्चित आहे. याविषयी काय सांगता?
thank you thank you sir. विजय आमचा तर निश्चित आहे आणि त्या लोकांनी केलेलं त्यांचं कर्तृत्व काय आहे, घमंडीपणा
बर बर जास्त आहे
बी जे पी जास्त आहे. बी जे पीमध्ये गाढवाला उभा केलं तर मी निवडून येतं आहे असं.
काम कमी, काम कमी आणि
हां, काम तर करायचंच नाही, कमी म्हणजे वट करतच नाही त्यांनी.
हा करायचंच नाही,
एक हवा हवावर चालतील आणि एक दिवस त्यांना असं येईल त्यांना कार्यकर्ता सुद्धा मिळणार नाही.
नुसतं नुसतं
हां, हे टाईम येणार त्यांना.
बरोबर आहे. अण्णा जे म्हणतायत ते लोकशाहीला धरून बोलणार अण्णाचं की अशा प्रकारे धनशक्ती किंवा हे करून घमेंड करून मतदान भेटणार नाही, तर मतदारांपर्यंत गेलं पाहिजे, त्यांच्या अडचणी सोडवल्या पाहिजे, हे अण्णांचं एक मनोगत आहे.
हां,
आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांचा निष्ठावंत एक कट्टर समर्थक म्हणून आपण त्यांच्या वाढदिवसाला सुद्धा काही कामं केलेले आहेत, ती थोडक्यात सांगा.
हो सर, मी साहेबांच्या कार्यक्रमात त्यांचा वाढदिवस झाल्यानंतर मी माझ्या प्रभागमध्ये काही अडचण असू द्या तरीसुद्धा त्यांचा अडचण मी भागवतो आणि त्यांना साड्या वाटप केलं आहे. काय त्या लोकांना जे मागील ते दिलं आहे साहेबांच्या काय वाढदिवस निमित्त. आणि प्रणितताईचे बी वाढदिवस निमित्त आम्ही काय केलं आहे, साड्या वाटप केलं आहे, त्यांना पार्ट्या द्या म्हणून तर जेवणाची पार्ट्या ठेवल्या आहे आम्ही सर्व त्यांना गोरगरिबांसाठी गोरगरिबांसाठी काम चालू आहे.
म्हणजे गोरगरिबांसाठी काम चालू आहे.
परत ते करोनाच्या वेळेत मी काही नाही म्हणत तरी एक पन्नास क्विंटल पन्नास अन्नधान्य वाटप केलो माझ्या प्रभागमध्ये.
हो, करोना अन्नधान्य, कोरोना ही कोरोनाचा महामारी होतं आणि त्या महामारीत घराच्या बाहेर इथला नागरिक एकतर हातावर पोट, त्यामुळे त्यांचं खाण्याचं वांदं झालं होतं. अशा काळात सुद्धा अण्णांनी त्यांचा एक अन्नधान्य, त्यांची रोजीरोटी त्यांना घरी बसून देण्याचं पुण्यकाम केलेलं आहे. अण्णा आपल्या प्रभागामध्ये किंवा सोलापूर शहरात पाणी आठ आठ दिवसाला येते आणि हे पाणी येत नसल्यामुळं विडी कामगार तसेच महिलांचे अडचण येत आहे. यासाठी पाण्याचा प्रश्न आपण मार्गी लावणार का प्रथम?
हो, त्यांनी पहिल्या सांगताना एक दिवस आड पाणी सांगितले होते, आता आठ दिवस मग तरी पाणी देत नाहीत.
हां, देत नाही.
त्यांच्याकडं हिशोबच नाही, अंदाधुंदी कारभारी आहे त्यांचं.
कोण काय करतंय कोण काय करतंय कळायला मार्गच नाही. पहिले सांगताना काय म्हणले, निवडून येत पतूर की बाबा आम्ही एक दिवस आड पाणी देऊ. आता आठ दिवस तर मी वार्डात पाणी नाही. लोक वरडतेत.
उलट ह्या पाण्याचंच राजकारण होत आहे.
होत आहे.
आम्ही देऊ हे देऊ करण्यात आठ वर्षे गेली आणि निश्चितपणे अण्णा आपले महाविकास आघाडीची सत्ता या महापालिकेवर येईल असं आपल्याला वाटतंय का?
गेली. येईल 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 नक्की येईल. महापालिकाची सत्ता हे आमचं काय महाविकास आघाडी आहे ना, नक्की सत्ता येईल.
का आघाडी त्या हो त्यावेळेस अण्णा तुम्हाला प्रथम तुम्ही कोणता पाण्याचा प्रश्न सोडवणार का दुसरा?
महापौर आमचा राहील. हो. पाण्याचा प्रश्न सोडवणार, ड्रेनेज लाईन तुंबले, ड्रेनेज लाईन आम्ही प्रश्न सोडवणार. काय त्यांची अड अडचण आहे ना, संपूर्ण आम्ही उभारून कामं करून देणार त्यांना.
तर या प्रभागामध्ये तुम्ही आता प्रचार करत असताना जे सर्वसामान्य गोरगरीब मतदार आहे तो आपल्याला बघून काय म्हणत आहे? अण्णा तुम्ही काय काळजी करू नका वगैरे काय?
मी मी गेल्यानंतर अण्णा फार दिवसानं तुम्ही आम काय आमच्याकडे आलेलो होता, संपूर्ण मतदान तुम्हाला आहे.
बर, प्रत्येक घरात
प्रत्येक घरात प्रत्येक घरात प्रत्येक घर घरी जा आम्ही जाऊन हिंडलं आहे, ओम टू ओम केलं आहे. हां, प्रत्येक लोकांच्या तोंडात हेच शब्द आहे.
प्रचार आता तीन दिवस झाले सुरू आहे, अजून थोडा दिवस शिल्लक आहे.
सुरू आहे. हां,
यामध्ये आपण आणखी मतदारांपर्यंत जाल जाणार त्यावेळेस तुम्हाला जर मतदार भेटले तर त्यावेळेस तुम्ही त्यांना कोणते अनेक आश्वासन देणार?
जाणार
पाणी रस्ते सोडून
आम्ही पुढचं पुढचं कामं तुमचं काय असेल तर अडचणी आहे आम्ही पूर्ण सोडवणार.
सोडवणार.
कसलं बी असू दे त्यांच्यावर आम्ही गोरगरिबांचं मागं आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी उभारायला तयार आहे, खंबीरपणानं उभारू.
तर या सोलापूर प्रभाग जे प्रभाग आहेत या प्रभागामध्ये अनेक फोडाफोडी झालेली आहे. काँग्रेसचे उमेदवार किंवा शिवसेनेचे किंवा इकडचे तिकडची फोडाफोडी भाजपने मोठ्या प्रमाणात केलेली आहे आणि त्याच्यामुळे याचा फटका नेमका कोणाला बसणार?
ने नेमका त्यांनाच बसणार.
त्यांनाच.
हे हे पटका जो आहे त्यांनी सर्व फोडाफोडी केलेत ना, हे पटका त्यांनाच बसणार.
तर या लोकशाहीमध्ये अण्णांचं मत आहे की जशी करणी हां जसं कराल तसं भरेल असं अण्णांचं मत असल्यामुळे निश्चितपणे महाविकास आघाडीचा विजय होणार, महापालिकेत काँग्रेसचा महापौर होणार असं अण्णांनी ठामपणे सांगितलेलं आहे आणि त्यामुळे आपण या ठिकाणी इथं थांबूया.
वैशी भरणी. विजय.
नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद धन्यवाद, नमस्कार सर.
हात जोडून का थांबायचं?